आहे याविषयी आपण आज माहिती बघणार आहोत. सर्वनामाचे एकूण किती प्रकार आहेत, ते कसे ओळखायचे, त्याची शॉर्टकट ट्रिक सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे, त्याच्या व्याख्या सुद्धा सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि सगळ्यात महत्त्वाचं, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. सगळ्यात महत्त्वाचं सर्वनाम. सर्वनाम म्हणजे काय? तर बघा, नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला आपण सर्वनाम असे म्हणत असतो. उदाहरणार्थ बघा, गणेश गावात गेला, त्याने येताना बिस्किट आणले. या वाक्यामध्ये बघा, गणेश या नामाऐवजी त्याने हा शब्द वापरलेला आहे. त्या ठिकाणी त्याने हे जे काय आहे ते सर्वनाम आहे. मग अशी सर्वनामं कोणती आहेत? तर ती सर्वनामं आपण आता बघणार आहोत. अशी सर्वनामे आहेत हा, ही, हे, मी, तो, ती, ते, आपण, स्वतः, माझा, माझी, तुझा, तुझे, त्यांनी, त्यांना, जो, जी, जे, कोण, काय, किती, केव्हा, आम्ही आणि तुम्ही यासारखी ही सर्वनामे आहेत. मग या सर्वनामांचे काही प्रकार सुद्धा पडतात. त्यामध्ये पहिला प्रकार आपल्याला बघायचा आहे तो म्हणजे पुरुषवाचक सर्वनाम. पुरुषवाचक सर्वनाम म्हणजे काय? तर बघा, बोलणारा, ऐकणारा आणि तिसरीच कोणती एखादी व्यक्ती असेल तर ती एकमेकांसाठी जी काही सर्वनामे वापरत असते त्या सर्वनामांना, सगळ्या प्रकारची जी काही सर्वनामं असतात ती अशा प्रकारची ती पुरुषवाचक सर्वनामांमध्ये येतात. मग पुरुषवाचक सर्वनामाचे सुद्धा तीन प्रकार पडले जातात. पहिला प्रकार आहे प्रथम पुरुषवाचक सर्वनाम. प्रथम पुरुषवाचक सर्वनाम कशाला म्हणायचं? तर बघा, ज्या सर्वनामामध्ये प्रथम पुरुषवाचक सर्वनाम म्हणजे काय? तर बोलणारा, बोलणारा म्हणजे बघा, मी आता बोलतोय का नाही? तर मी माझ्यासाठी जी जी सर्वनामे वापरणार ती सगळी बोलणारा स्वतःसाठी जी सर्वनामे वापरतो ती सर्व सर्वनामे ही प्रथम पुरुषवाचक सर्वनामे असतात. उदाहरणार्थ बघा, यामध्ये मी, आम्ही, माझ्यासाठी, मला ही सर्व सर्वनामे मी माझ्यासाठी वापरणार आहे, म्हणून त्याला म्हणायचं प्रथम पुरुषवाचक सर्वनाम. त्यानंतर दुसरा प्रकार आपल्याला बघायचा आहे, तो दुसरा प्रकार म्हणजे द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम. द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम कोणाला म्हणायचं? तर बघा, मी बोलतोय का नाही आणि तुम्ही ऐकताय, बरोबर? मग मी तुमच्यासाठी जे सर्वनाम वापरणार आहे, म्हणजे कोणासाठी वापरणार मी? ऐकणाऱ्यासाठी जे सर्वनाम वापरतोय का नाही, त्या सगळ्या सर्वनामांना काय म्हणायचं? तर त्या सर्व सर्वनामांना म्हणायचं द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम. मग द्वितीय पुरुषवाचक सर्वनामामध्ये कोणती सर्वनामे येतात? तर बघा, तू, तुम्ही, तुला, तुम्हाला, ही सर्व जी काही सर्वनामे आहेत ही तुमची द्वितीय पुरुषवाचक सर्वनामामध्ये येतात. त्यानंतर तिसरा प्रकार आहे तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. तृतीय पुरुषवाचक म्हणजे काय? तर बघा, काही वेळेस काय होतं, बोलणारा आणि ऐकणारा यांच्यासाठी सर्वनाम न वापरता दोन व्यक्ती बोलतायत, पण त्या दोन व्यक्ती कोणाबद्दल बोलतायत? तिसऱ्याच एखाद्या व्यक्तीबद्दल बोलतायत. त्यावेळेस असं जे काही सर्वनाम वापरला तर तेव्हा त्याला म्हटलं तर तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. म्हणजे कसं बघा, मी बोलतोय राम आणि श्याम विषयी, पण ते इथे उपस्थितच नाही, तर मी त्यांच्यासाठी कोणते सर्वनाम वापरलं? तो, ती, ते, त्या आणि आपण यासारखी सर्वनामे इथे येतात. मग तुम्हाला एक दिसलं असेल, सर तुम्ही आपण हे सर्वनाम जे आहे ना ते प्रथम मध्ये पण वापरलं, द्वितीय मध्ये पण वापरलं आणि तृतीय मध्ये पण वापरलं, मग नेमकं आम्ही कसं ठरवायचं की ते कोणत्या प्रकारात येतं? तर बघा, जर आपणचा अर्थ मी या अर्थाने झाला तर त्याला म्हणायचं प्रथम पुरुषवाचक. उदाहरण बघा, आपण गावाला जाऊ, आपण मध्ये कोण आलो? मी आणि तुम्ही आलं का नाही? हा, किंवा आपण दोघे उद्या गावाला जाऊ. आपण दोघे म्हणजे काय? मी आणि तू. आपण काय करू? उद्या गावाला जाऊ. त्यानंतर दुसरं वाक्य बघा, आपण फिरायला येणार का? म्हणजे हे आपण कोणासाठी आहे? तुमच्यासाठी की नाही, ऐकणाऱ्यासाठी. म्हणून त्याला काय म्हणायचं? द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम. तिसरं बघा, श्यामरावांनी मला स्टेशनवर घ्यायला बोलवले पण आपण आलेच नाही. म्हणजे काय झालं? श्यामराव हे जे आहे ही कुठली तरी तिसरीच व्यक्ती आहे, मी तिच्याविषयी तुम्हाला सांगतोय, ती इथे आहे का उपस्थित? नाही. त्यांच्यासाठी जे सर्वनाम वापरलंय ते काय झालं? आपण. म्हणून त्याला काय म्हणायचं? तृतीय पुरुषवाचक. त्यानंतरचा पुढचा प्रकार बघा, पुढचा प्रकार आहे दर्शक सर्वनाम. दर्शक सर्वनाम कोणाला म्हणायचं? तर दर्शक सर्वनाम म्हणजे एखादी गोष्ट जवळ किंवा दूर या अर्थाने आपल्याला ज्यावेळेस दाखवायची असते त्यावेळेस अशा प्रकारच्या सर्वनामाला आपण दर्शक सर्वनाम म्हणत असतो. मग आता हे दर्शक सर्वनाम बघा, ते बघा बडबड करतायत. या सर्वनामाला काय म्हटलं? दाखवतोय का मी? त्याला काय म्हणायचं? ते. ते हे काय झालं? दर्शक सर्वनाम, बरोबर. त्यानंतर बघा, हा माझा पेन आहे, हा माझा पेन आहे. पेन दाखवण्यासाठी वापरलं का नाही? म्हणून याला काय म्हणायचं? दर्शक सर्वनाम, बरोबर. त्यानंतर बघा, तो माझा मामा आहे. तो कोण झाला? दर्शक. म्हणजे मी दाखवण्यासाठी वापरलं की नाही? कोणातरी व्यक्तीला दाखवायला वापरलं की नाही? हा, तर त्याला म्हणायचं दर्शक सर्वनाम. मग याच्यामध्ये येतात हा, ही, ह्या, तो, ती, ते. त्यानंतरचा पुढचा प्रकार आहे संबंधी सर्वनाम. संबंधी म्हणजे काय? कोणाशी तरी संबंध दाखवायचा आहे, बरोबर. जसं उदाहरणार्थ बघा, जे पेराल ते उगवेल. जे म्हणजे काय? तर संबंध दाखवलाय, पेरण्याचा संबंध दाखवलाय उगवण्यासाठी, तर त्याला म्हणायचं जो, जी, जे. हे जे काही सर्वनाम येतात ते संबंधी सर्वनाम असतात. त्यानंतर बघा, प्रश्नार्थक सर्वनाम. प्रश्नार्थक सर्वनाम म्हणजे काय? की जे सर्वनाम प्रश्न विचारण्यासाठी वापरलं जातं त्याला काय म्हणायचं? प्रश्नार्थक सर्वनाम. उदाहरणार्थ, तुझे नाव काय?
या ठिकाणी काय असतं? या प्रश्नार्थक सर्वनामामध्ये बघा निश्चित उत्तर येणार असतं. ज्या प्रश्नातून तुम्हाला निश्चित उत्तर येतं त्याला म्हणायचं प्रश्नार्थक सर्वनाम. आणि ज्या प्रश्नातून तुमचं निश्चित उत्तर येत नाही त्याला म्हणायचं अनिश्चित सर्वनाम किंवा सामान्य सर्वनाम. जसं उदाहरण म्हणजे हे सगळे प्रकार, हेच सगळे शब्द या अनिश्चित सर्वनामामध्ये येतात, फक्त त्याचं उत्तर निश्चित नसतं. उदाहरणार्थ तुम्ही लग्नाला गेले, तुम्हाला विचारलं लग्नाला कोण कोण आलं होतं, कोणाचं स्पेशल नाव सांगू शकता का तुम्ही? नाही. मग हे जे काय कोण कोण शब्द आहे ते काय आहे? अनिश्चित. सर्वांनी गप्प बसा. सर्वांनी हा शब्द कोणासाठी वापरलाय माहिती का? नाही. म्हणून त्याला काय म्हणायचं? अनिश्चित सर्वनाम. आम्ही खूप जेवण केलं, तिथे खूप माणसे होती, बरोबर? मग काय ही गर्दी, काय हा शब्द कोणासाठी वापरला आहे? तर काय हे सुद्धा सर्वनाम आहे, कारण गर्दीसाठी वापरलं आहे. गर्दीचं नाव किती आहे किंवा किती लोक आहे माहिती का आपल्याला? नाही. निश्चित कोणासाठी वापरलं हे माहिती नाही, म्हणून ते आलं अनिश्चित सर्वनाम. आणि शेवटचा प्रकार तो म्हणजे आत्मवाचक सर्वनाम. आत्मवाचक सर्वनाम म्हणजे काय? ज्या सर्वनामाचा वापर स्वतः या अर्थाने होतो त्याला म्हणायचं आत्मवाचक सर्वनाम. म्हणजे कसं बघा, मी स्वतः तिकडे गेलो होतो, मी आपणहून तुमच्याकडे आलो. या वाक्यात आपण आणि स्वतः या दोन्ही शब्दांचा अर्थ काय होतो? स्वतः असाच होतो, म्हणून त्याला म्हटलं तर आत्मवाचक सर्वनाम. व्हिडिओ जर आवडला तर शेअर करायला विसरू नका, लाईक करा आणि कमेंट सुद्धा करा तुम्हाला सर्वनामामध्ये काही अडचण असेल तर. इथे आपण थांबूया.
सर, तुम्ही.